खूप दिवसांनी मी दुपारी live घेतलेली आहे आणि सगळे मला लाईव्हला जॉईन करा. छान छान अशा गप्पा करूया. बरेच दिवसांनी मी live घेतलेली आहे. चला यूट्यूब फॅमिली मेंबर्स सगळे लाईव्हला जॉईन करा. हाय अक्का. हॅलो युवराज, लाईव्हमध्ये स्वागत आहे. काय करा लावू? काही नाही बघ, लाईव्हला लाईक कर युवराज. जेवण झालं का युवराज? <coughs> Thank you अक्का. Happy new year Yuvraj. हो अक्का, तुमचं हो झालेलं आहे. हाय दी. हॅलो ज्योती, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं. ज्योती लाईव्हला लाईक कर. Happy new year Jyoti. आता सर्वांना हॅपी न्यू इयर आता बोलते कारण मला पर्सनली कोणाला हॅपी न्यू इयर म्हणायचं झालं नाहीये. सर्वांना युट्यूब फॅमिली मेंबर्स यांना सर्वांना हॅपी न्यू इयर. चला लवकर लवकर लाईव्हला जॉईन करा. गुढीपाडव्याला हॅपी न्यू इयर. काय म्हणायचं युवराज? खूप बिझी आहेस का? अगं नाही ग, आत्ताशी आले बघ, एक दहा मिनिटं झाले मी येऊन घरी. मग आल्यानंतर live घेतले, मग बोलावं म्हणलं सर्वांशी आणि तसंच शुभेच्छा द्यावं म्हणलं हॅपी नवीन वर्षाच्या. हो हो, नवीन वर्ष गुढीपाडवा हो हो होतं ना. जेवण झालं का ज्योती तुझं? तीस मार्चला आहे अक्का न्यू इयर. हो हो ज्योती हो. चला लवकर लवकर कमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सपोर्ट करा. चला भरपूर जण लाईव्हला लाईव्हला आहेत पण कमेंट दोघांचीच येते. प्लीज सगळे लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा.
झिरो दादा, ग्रूम झिरो दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला लवकर लवकर कमेंट करा. झालं का जेवण दी? अगं नाही ना, आज वेळ झालाय. सकाळी थोडंसं ब्रेकफास्ट केला होता. अंजली हत्तुरे, हाय, हॅलो, लाईव्हमध्ये स्वागत आहे अंजली ताई. लाईव्हला लाईक करा अंजली ताई. बऱ्याच दिवसांनी तुम्ही लाईव्हला जॉईन केलात. हॅपी न्यू इयर अंजली ताई. कशी आहे? मस्त ताई, आहात?
ते कपडे तर तिकडं वाळू घालते.
अंजली ताई, जेवण झालं का तुमचं? Happy new year, thank you. जेवण झालं का सविता ताई? चला लवकर लवकर कमेंट करा. हम्म, झालं जेवण. ओके. चला लवकर लवकर कमेंट करा. ज्योती युवराज, लाईव्हला लाईक करा. आज काय बनवलंय स्पेशल सविता ताई नवीन वर्षाचं? ज्योती गायब झाली का? कुठे गेलीस? अगं कमेंट कर ना, कुठे आहेस तू?
खीर बनवली आहे. हो का? मग बोलवत नाही का आम्हाला खीर खायला? आहे ना. तू काय बनवली ज्योती आज नवीन वर्षाचं? चला फास्ट फास्ट कमेंट करा. सोलापूरचं हुग्गी. हो, सोलापूरची खीर बनवली का? Okay okay. कशी झाली मग खीर तुमची बनवलेली सविताताई? ज्योती कमेंट कर. मस्त. हो का? हो. दी झालं का काम? अगं काम झालेलं आहे, जेवण करायचं बाकी आहे अजून. सकाळी थोडंसं ब्रेकफास्ट केला होता आणि गेलते जॉबसाठी बाहेर, मग आत्ताशीच आले, दहा मिनटं झालं. या सगळेजण जेवायला. हो हो, येऊ येऊ, आमच्यासाठी पण खीर काढून ठेवा, मग येतो आम्ही पण जेवायला. चला लवकर लवकर कमेंट करा. ज्योती तुझं झालं का काम? सविता ताई तुमचं आवरलं का काम का नाही अजून? का खीर करण्यामध्येच एवढा वेळ गेला तुमचा? ज्योती हो झालंय. ओके. डेंक कनी नाव काय आहे? डेंक हक्कानी समजलं नाही नाव काय आहे दादा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा दादा. डेंक हक्कानी दादा.
चला लवकर लवकर फास्ट कमेंट करा. खूप दिवसांनी मी दुपारी लाईव्हला जॉईन केलेले बरं का. खरंच तुमच्यासाठी मी लाईव्हला आज वेळ काढलेला आहे. सविता ताई, तुमचं काम आवरलं का नाही? चला लवकर लवकर फास्ट कमेंट करा. शौर्य काय करतोय? अगं शौर्य खाली आहे, खेळतोय. तो स्कूलमधून आलो ना, त्याचं चालूच आहे खेळायचं. खाली आहे तो, झाडाखाली खेळतोय. ओके, चला लवकर कमेंट करा. मी लाईव्ह आता ऑफ करते. मला पण अजून जेवायचं बाकी आहे. आता दोन वाजून गेल्यात, मला पण भूक लागलेली आहे बरं का. ज्योती, चल लाईव्ह मी लाईव्ह ऑफ करते. बाय म्हणा कोणीतरी लाईव्हला जॉईन असलेले. ओके, नंतर घेते मी लाईव्ह. थोडंसं जेवण करून येते, मला पण भूक लागलेली आहे बरं का. खूप वेळ झाला, बराच वेळ झालेला आहे. बाय बाय. तुम्हाला सर्वांना लाईव्हला भेटून खूप छान वाटलं बरं का. आणि लाईव्हला सगळे मला विश केला आहेत नवीन वर्षाच्या, आणि खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्हला जॉईन झाल्यामुळे झाल्यामुळं पण खूप खूप धन्यवाद तुमचं. नेक्स्ट टाइम भेटूया. बाय.